स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये चांगलाच कल्लोळ माजलेला आहे. नगरपालिकांच्या रणधुमाळीला वेग आलेला असतानाच mahadमध्ये राजकीय वातावरण ढवळून निघालंय. एक दिवस अगोदर भाजप राष्ट्रवादी गट यांच्या आघाडीनं सुदेश कळमकर यांचा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता आणि त्याला प्रत्युत्तर देत आज शिवसेना शिंदे गटानं एकला चलोचा नारा देत ताकद दाखवली आहे. मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीमध्ये mahad शहरातनं ढोल ताशांच्या गजरात भव्य रॅली काढण्यात आली आहे आणि मोठ्या शक्ती प्रदर्शनाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील कविस्कर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. या शक्ती प्रदर्शनामध्ये युवा नेते विकास गोगावले, चंद्रकांत कळंबे तसंच शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती सुद्धा होती. अर्ज दाखल केल्यानंतर मंत्री भरत गोगावले यांनी खासदार सुनील तटकरेंना तिखा टोला लगावलाय. मी पारदर्शक चष्मा वापरतो, काळा चष्मा वापरत नाही. काळ्या चष्म्यातनं मीच मी करणाऱ्यांना जनता ओळखते. मी कधी काळा चष्मा घातलेला तुम्ही पाहिलाय का? आणि यातनं त्यांनी सुनील तटकरेंवरती अप्रत्यक्ष असा निशाणा साधत अनेक मुद्द्यांवरती खडसून प्रतिक्रिया सुद्धा दिली आहे.
मुद्दा, गेली दोन टर्म ते खासदार आहेत, त्यांच्या खासदारकीमध्ये त्यांनी काय दिलं ह्याचं जर तुम्ही एखादा त्यांनी विचारायला पाहिजे होतं, कदाचित तुमच्या ते लक्षात नसेल, पण त्यांनी जे काही दुर्बीण सांगितले आणि चष्मा सांगितलेला आहे मोठ्या भिंगाचा, एकतर मी पारदर्शक चष्मा वापरतो कधीतरी, नेहमी नाही वापरत, पण मी काळा गॉगल कधी घालत नाही. काळ्या गॉगल मधनं काय डोळ्यामध्ये मिचमिच करता येते ते त्यांना माहिती. आम्ही कधी काळा गॉगल घातलेला पाहिलं नसेल तुम्ही, परंतु दुर्बीण पण घेण्याची आवश्यकता नाही. आता ज्या छत्रपती शिवाजी महाराज चौकाचं सुशोभीकरण केलं हे तुमच्या समोरचं काम आहे. जिजामाता उद्यानचं दर्शनी काम केलेलं आहे ते तुमच्या समोरचं काम आहे. अं, वीरे वीरेश्वर महाराजांच्या तलावाचं सुशोभीकरणाचं काम चालू आहे. तिकडे जे काय अंबा हापूस तलाव त्याचं काम तिकडे चालू आहे. कोटेश्वरीची कमानी आता झालेली आपण पाहिलेली असाल. त्यानंतर एक कॉम्प्लेक्स, सायली कॉम्प्लेक्सचं गार्डन ते तुम्ही पाहिलं असाल. आणि पासष्ट कोटीची नळ पाणी पुरवठा योजनेचं काम सुरू झालेलं आहे. चौऱ्याण्णव कोटीची डीपी प्लॅनचे रस्त्याची कामं सुरू झालेली आहेत. त्यानंतर पन्नास कोटीची वीज कनेक्शन अंडरग्राऊंड ती झालेली आहेत. त्यानंतर मल निसारणाचं एकशे एकवीस कोटीचं काम सुरू झालेलं आहे. तर मला वाटतं एकदा रात्री त्यांना घेऊन या काळा चष्मा लावून, आणि ही जी मी सांगतो ह्याच्यातलं एक काम जर चुकीचं असेल तर आज तुम्ही सांगा, ते शासन घ्यायला आम्ही तयार आहोत. त्यानंतर अंतर्गत रस्ते, अंतर्गत काही गटार लाईनी, त्यानंतर सावित्री नदीच्या तीरावरचं जे गार्डनचे आता आम्ही जे काही सुशोभीकरण करतोय, हे अनेक कामं की तुम्हाला मी सांगितलं जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे कोटी, आम्ही हजार कोटी नाही बोललेलो आहोत. त्यांना ते हजार कोटीमध्ये खेळायची सवय आहे, आम्ही शेकड्यामध्ये आहोत. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, जर त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जर काही केलेलं असेल, कारण खासदार तुम्हाला दोन वेळेला जर निवडून दिलेला आहे तर त्याचा तुमचा तुम्ही खरं म्हणजे त्यांना लेखाजोखा विचारायला पाहिजे होतात. पण असो, जे काय आमच्या एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री नगरविकास खात्याचे असताना जे काय mahad शहराचा कायापालट केलेला आहे, तुम्ही जो महापूर आला त्यावेळेला सातेला गाळ, त्यानंतर कोर्टाच्या इमारतीचं काम आता सुरू होतंय, प्रशासकीय भवनाचं काम सुरू होतंय, त्यानंतर कोर्टाच्या तिथली एक इमारत आम्ही उभी करून दिलेली आहे, त्यानंतर जवळजवळ शंभर सव्वाशे कोटीची गॅबरिंग वॉलची आता मान्यता आम्ही घेतोय आणि ती एकतीस कोटी रुपयाचा गाळ जो काय मागे काढला आणि तीन वर्ष जे काय mahad शहरामध्ये पाणी शिरलं नाही, हे कोणी केलं जरा विचारा त्यांना, कुठला चष्मा लावला होता तो. आणि आता वीस कोटी रुपये आता परत आणलेले आहेत, पण आता निवडणुका झाल्यानंतर ते आम्ही काम करतोय. तर माझी एक तुम्हाला सगळ्या पत्रकार बांधवांना विनंती आहे, दूध का दूध पाणी का पाणी एकदा होऊन जाऊ द्या. त्यांना सांगा, जर हिंमत असेल तर एकदा बसाबरी आमच्या या मैफिलमध्ये, मग प्रश्न उत्तर होऊन जाऊ द्या की भरत शेठला उगाच चार वेळेला निवडून दिलं का या जनतेने. आणि आम्ही सांगितलेलं आहे ना, जर आम्ही खरोखर mahad शहरामध्ये काही विकास कामे केली असतील तर विकास तर जनता आम्हाला अशी सत्ता देईल. पण आम्हाला पूर्ण खात्री आहे वीरेश्वर महाराजांच्या कृपा आशीर्वादाने की mahadमध्ये परिवर्तन अटळ आहे आणि म्हणून की तुम्हाला भगवा झेंडा या वेळेला फडकल्याशिवाय राहणार नाही आहे, आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
विकास शेठ, विकासाच्या मुद्द्यावर mahadमध्ये म- टीका केली जाते.
गेले पंचवीस वर्ष ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनी टीका केली ते हास्यास्पद आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की टीका होत असताना शिवसेनेच्या हातात अजून सत्ता आलेली नाही आहे. गेले पंचवीस वर्ष आपण पाहत आहे जी जी काय कामं माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि mahad Poladpur माणगावचे कार्यसम्राट आमदार आदरणीय भरत गोगावले साहेब यांच्या अडीच वर्षाच्या मागच्या कारकिर्दीमध्ये जेवढे प्रशासकच्या माध्यमातून कामं झाली तीच कामं या mahadमध्ये या ठिकाणी दिसत आहेत आणि आम्ही विकास कामांनी या ठिकाणी निवडणुकीला समोर जाणार आहोत. अख्ख्या शेवटी mahadची जनता ठरवल की कुणाला या नगराध्यक्ष पदावरती द्यायचं आणि कुणाला नगर नगरसेवक या ठिकाणी बहुमतामध्ये द्यायचा आहे. त्या निर्णय येणाऱ्या दोन आणि तीन तारखेला होईल, आपल्याला समजेलच.
गेली पस्तीस वर्ष आप- या नगरपालिकेमध्ये आपली सत्ता नाही, तर आता ही निवडणूक तुम्ही कशी काय पाहताय?
नाही, ही निवडणूक आम्ही जनतेचे जनतेकडे सत्तेचं डाळ ठोकवलेलं आहे आणि जनतेने जर ते स्वीकारलं तर निश्चित स्वरूपात जनतेची सेवा करायची संधी आम्हाला मिळेल पाच वर्ष आणि त्या संधीचा आम्ही निश्चित महाडकरांना सोनं करून दाखवू.